नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला दणका बसल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याच घडामोडी घडत असताना ajit pawa यांचे अनेक आमदार आता परत sharad pawar यांच्या पक्षात जाण्याच्या वाट्यावर असल्याच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. आगामी निवडणुका एकट्यानंच लढवाव्यात असा सूर भाजपत ऐकू येऊ लागला आहे. त्यामुळं शिंदे सेनेत चलबिचल सुरू असताना आता शिंदे सेनेच्या परतीच्या प्रवासाची देखील चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप होऊ शकतो की काय असा प्रश्न आता पुन्हा महाराष्ट्रात निर्माण झाला आहे, उभा राहिला आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीवर भाष्य करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत खळबळजनक दावा केला आहे. त्यांचा हा दावा जर खरा ठरला तर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप येण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांनी 2 वर्षापूर्वी शिवसेना पक्षात मोठं बंड पुकारलं आणि सत्तांतर घडवून आणलं. त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही एकटं पाडलं. पण लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे आणि भाजपला त्याचा मोठा फटका बसला. महायुतीचे नेते लोकसभा निवडणुकीत 40पेक्षा अधिक जागा जिंकून येण्याचा दावा करत होते, भाषा करत होते, 45+ वगैरे वगैरे. पण त्यांच्या या दाव्यातील हवा निघून गेली. महाराष्ट्रात घडलेल्या फोडाफोडीच्या राजकारणाला जनतेनं मतदानातून हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. sharad pawar, उद्धव ठाकरे यांना मिळालेल्या सहानुभूतीचा राष्ट्रवादी sharad pawar गट आणि काँग्रेसला देखील मोठ्या प्रमाणात फायदा झाला. सध्याची ही परिस्थिती पाहता येत्या 6 महिन्यात विधानसभा निवडणुकीच्या आधी शिंदे गटाचे आमदार खासदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परततील असा खळबळजनक दावा अनिल गोटेंचा आहे. अनिल गोटे यांच्या या दाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात खूप काहीतरी पण मोठ्या घडामोडी घडण्याची आणि त्या आपल्याला पाहाव्या लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा अतिशय वेगळा लागलेला आहे. देशात कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाही असं असलं तरी किंवा 400 पारचा नारा फोल ठरला असला तरी NDA आघाडीला मात्र बहुमत आहे. त्यामुळं भाजपा प्रणित NDA आघाडी सत्ता स्थापनेचा दावा करणार किंवा ते आता सत्ता स्थापन करूही शकतात. भारतीय जनता पक्षाला मात्र महाराष्ट्रात मोठा झटका बसलेला आहे. महाराष्ट्रात भाजप केवळ 9 जागा मिळालेल्या आहेत भाजपला. विशेष म्हणजे भाजपच्या दिग्गज नेत्यांचाही पराभव झालेला आहे. त्यामुळे भाजपला हा पराभव आता जिव्हारी लागलेला आहे, जिव्हारी.
महाराष्ट्रातील भाजपचे प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेतील पराभवाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्यांनी पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला पक्ष संघटनेच्या कामासाठी आपल्याला उपमुख्यमंत्रीपदाच्या जबाबदारीपासून मुक्त करण्याची विनंती केली आहे. पण महाराष्ट्रातील भाजप नेत्यांचा फडणवीसांच्या या भूमिकेला विरोध आहे, निदान तसे दाखवले तरी जात आहे. सरकारमध्ये राहूनही पक्षासाठी काम केलं जाऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र भाजपामध्ये या सर्व घडामोडी एकीकडे घडत असताना माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपचा पराभव आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण करताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. शिंदे गटातील हालचालीबाबत त्यांनी केलेल्या दाव्याने पुन्हा भूकंप घडणार की काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. वरून कुणी हे नाकारले जरी किंवा हे नाकारलेही जात असतात अशा गोष्टी, पण आत जे काही चाललेलं असतं ते राजकारण वेगळंच असतं. त्यामुळं येत्या काळात नक्की काहीतरी घडणार त्याचे संकेत आता मिळू लागले आहेत. शिंदे सेनेतील जरी कुणी पुन्हा परत जाण्याच्या मनस्थितीत असलं तरी त्यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे असणार काय? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज, तुमच्या प्रतिक्रिया जरूर मांडा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.